नमस्कार. बरेच लोक विचारतात काठेवाडी शेळ्यांना गुजरातमध्ये खायला काय असतं किंवा कशा पद्धतीनं काठेवाडी शेळ्या ठेवल्या जातात. आज तुम्हाला सांगतो, चला. हे बघू शकता, एका ठिकाणी आम्ही शेळ्या बघायला आलेलो आहे आणि शेळ्या इकडे डोंगरामध्ये चरताय. काय काय खायला असतं तर हे बघा, टांकळीचा पाला आहे, लिंबाचा पाला आहे, त्याच्यानंतर समोर तुम्हाला दिसत असेल बोरीची झाडं आहेत. हे बघा, हे बोरीच्या अशा पांगशा असतात इकडं. त्याच्यानंतर रायमुन्या असतात, वरती गुळवेल आहे आणि असं भरपूर सारं. हे बघू शकता तुम्ही, टांकळीचा पाला आहे. त्याच्यानंतर हे आपल्या इकडं फांदाची भाजी असते बघा, ह्योच पाला आपल्या भागात जो आढळतो त्याच पद्धतीने इकडं काठेवाडी शेळीपालन केलं जातं. म्हणजे तुम्ही जर असं म्हटले की बाबा काठेवाडी शेळ्या आपल्या भागात जगन का, जगन का काका?
एक नंबर जागा त्यांचा कणका काय ते लिंबाचा पालाच खात्या, हे सगळं लिंब तोडेलच.
आता तुम्ही 25 वर्षापासून आहे, ते याच्यातून आपल्या भागातल्या वातावरणात काय बदल वाटतो तुम्हाला?
इकडला जो भाग आहे थोडा गरमट भाग आहे.
हां हां हां
आपल्याकडला थंडावा भाग आहे.
बराबर.
उलट ह्या बकऱ्याला आपल्या भागामध्ये ना जास्त मानवतं.
बराबर बराबर.
म्हणजे आता समजा आता जो पानकाळे दिवस आहे तर एवढं गरमटपणा आहे.
बराबर. बराबर.
पण एक वेळेस आम्ही सक्रातीच्या नंतर आलो ना तर सदरा काढून हिंडावं लागतं.
बरोबर आहे.
सावलीत बी बसलं तरी माणूस वल्ल होतं, एवढी गरमी आहे इकडं. तसं आपल्याकडे त्या टायमाला थंडी वाजायची सक्राती टायमाला फुल.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर त्या हिशोबाने ह्या बकऱ्याला, मेंढ्याला, ढोरायला, म्हणजे म्हशीला सुद्धा आणि बकऱ्याला सुद्धा एक नंबर आपला भाग मानवतो.
बरोबर. मित्रांनो, जो चारा आपल्याकडे केला जातो, जे पिकं आपल्याकडे असतात तेच पिकं आणि तोच चारा ह्या गुजरातच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळतो. जसं की आता तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण गुळवेल आहे, त्याच्यानंतर इकडं फांदाचा पाला आहे. या पद्धतीनं नियोजन असतं बघा. अमराबाई तिकडं उभा आहे, तिकडं बकऱ्या वगैरे चरताय खालच्या बाजूनं. आणि माझा स्वतःचा अनुभव सांगतो, महाराष्ट्रापेक्षा 3-4 डिग्री कधीही जास्तच असतं ह्या भागातलं वातावरण. त्याच्यामुळं इकडली बकरी आपल्या इकडं अजून भारी सेट होते. कपाशीचे रानं आहेत, मक्काची रानं आहेत, भुईमुग खूप आहे, मक्का थोडी कमी आहे पण भुईमुग आणि कपाशी भरपूर आहे. तर एवढं टेन्शन नाही, आपल्या भागात आरामात सेट होते. हे बघू शकता, बकऱ्याचा आवाज येत असेल. धन्यवाद. तुम्ही माणसांना चाटा आणत्या काय बघू शकता, इथून तिथून लेंड्या पडलेल्या आहे. हे बघा.